मस्त गावाकडची आठवण झाली म्हणलं तर चला तर मग आता गावाकडं कसं स्वयंपाक मस्त साधा सिंपलमध्ये पण एकदम चवदार असं होतो, त्याच प्रकारचं आजचा बेत आहे माझा. तर मी मस्त मिरची, कांदा आणि कांद्याची पात आणि हे बिगर बेसनाचं आपण पिठलं बनवणार आहे. एकदम झटपट आणि फटाफट होणार आहे रेसिपी आणि एकदम भन्नाटच चव येणार आहे. तर चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया वेळ न घालवता. तर मी कांद्याची पात मस्त बारीक कापून छान त्याला स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ 2-3 तास पाण्यात भिजत घातली होती आणि त्याला भिजवून घेतलेली आहे. आता आपल्याला थोडंसं वाटण ठेचा करून घ्यायचं आहे. तर कच्च्याच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे 5-6, थोड्याशा लाल पण होत्या ते पण घेतल्या आणि थोड्याशा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 7-8. आणि छान ह्याला खलबत्त्यात वाटून घ्यायचं आहे दगडाच्या, कारण की गावाकडं तर चुलीवर आणि अशा दगडावरच वाटून करतात. इतकं भन्नाट साधं जेवण पण इतकं भन्नाट लागतं ना. तर त्याच प्रकारचं थोडंसं प्रयत्न करूया आपण. चूल तर काही नाही आहे आपल्याकडं, पण चला तर थोडं का होईना मिक्सर न वापरता आपण ह्याच्यामध्ये वाटून घेतलेलं आहे वरवट्यात. आता कढई छान तापली होती, त्यात 2 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. छान फोडणी देऊया. झटपट होणारी रेसिपी पण एकदम चवदार असे होत्यात ह्या रेसिपी आणि कमी साहित्यापासूनच होणार आहे. तर आता छान तेल गरम झालं होतं, त्यात टाकून घेतला आता लसणाचा आणि मिरचीचा ठेचा. छान त्याला तेल सुटूसं तळून घ्यायचे, कारण की हे कच्चंच वाटण आपण वाटलं होतं ना, त्यामुळं त्याला चांगलं 5-1 मिनिटभर खरपूस तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे छान मस्त तळलं आहे. आता लगेचच आपण आपली स्वच्छ धुतलेली भाजी टाकून घ्यायची आहे. तर हे तिखट आहे थोडं, तर मी अर्ध पोरांना करणार आहे लसणामध्ये वेगळी आणि अर्धी आम्हाला केलेली आहे, त्यामुळं अर्धी भाजी मी बाजूला काढून घेतली. त्यातच लगेच हरभऱ्याची डाळ टाकून घेतली आहे भिजलेली. जर वेळ नसेल तुम्हाला हरभऱ्याची डाळ भिजायला तर तुम्ही थोडंसं कोमट पाण्यामध्ये 10-15 मिनिटात हरभऱ्याची डाळ भिजवू शकता, पण जरा निवांत भिजलेली डाळीची चव जरा वेगळीच असते, त्यामुळं ध्यानात ठेवून तुम्ही अर्धा 1-2 तास चांगली मस्त डाळ भिजत घाला. तर बघा मस्त झाकण ठेवून 5-1 मिनिटभर मस्त वाफवून घेतली भाजी. अजिबात पाणी टाकायचं नाही, कारण की कांद्याच्या पातीला ऑलरेडी पाणी खूप सुटतं, त्यामुळं. तर छान मस्त अशी वाफळली आपली भाजी. आता करूया आपण पिठलं. तर अजिबात आपण बेसन वापरणार नाही पीठ, तर कच्च्याच डाळीचा पिठलं करणार आहे आपण. तर अर्धी वाटी मी डाळ भिजत घातली होती, अर्धी वाटीची पाऊण वाटी झालेली आहे डाळ, त्यामुळं पाऊण वाटी मस्त असं 5-6 लोकं खाईन अशी आपलं पिठलं तयार होतं एवढंच डाळीमध्ये. आता मला एक वाटण वाटून घ्यायचं आहे पिठल्यासाठी. तर 5-6 मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, मूठभर कोथिंबीर आणि थोडंसं मीठ टाकून मस्त वाटण करून घेतलेले आहे, मस्त पेस्ट करून घेतलेली आहे. आता ह्याला एका प्लेटीमध्ये काढून घेऊया आपण.
आता ह्याच वरुट्यामध्ये आपण लगेच डाळ पण वाटून घेणार आहोत. जर तुमच्याकडे टाईम नसेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता, पण असं आता वरुट्यात वाटलेली तर चव तर एकदम वेगळीच असती, भन्नाटच असती. त्यासाठी मी असेच वरुट्यामध्येच डाळ वाटून घेतलेली, एकदम बारीक अशी, जसं रवा रवा असतो ना आपला जाड, त्याच प्रकारे असं जाड जाड थोडासा राहिला तर चालतो, पण शक्यतो बारीकच वाटायचा प्रयत्न करा. छान मस्त असं पेस्ट बघा मी बनवली आहे डाळीची. आणि थोडीशी त्यात हळद आणि थोडंसं गरम मसाला टाकला होता, ते मागाशी बोलता बोलता सांगायचं राहून गेलं. आता हे बारीक वाटले आहे मस्त छान. आता ह्याला साईडला ठेवून घेऊया आपण. आता डायरेक्टच आता फोडणीची तयारी करणार, त्याच्या आधी आपल्याला कांदे आणि टमाटे लागणार आहेत. त्यासाठी मी एक कांदा घेतला आहे मोठा, छान मस्त हातावरच चिरून घेतलेला आहे. आता मला हातावर चिरायची कांद्याची सवय असल्यामुळं हे पटपट होते माझ्याकडनं, पण जर तुम्हाला सवय नसेल तर बिलकुल बी असं हातावर चिरू नका. आपल्या चॉपिंग बोर्डवरच तुम्ही कांदा आणि टोमॅटो चिरून घ्या. आता टोमॅटोही मी चिरून घेतलेला आहे. टोमॅटोच्या जाड जाड बिया बाजूला काढून घेतले, फक्त वरचं वरचं कवर मी चिरून घेतलं आहे. तर चला तर फोडणी देऊया. मस्त कढई गरम झाली, 2 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. त्यात मोहरी टाकली, मोहरी चांगली तडतडती आहे तोपर्यंत म्हणलं चला डाळ एका पातेल्यात काढून घेतली. थोडंसं अर्धा तांब्या पाणी टाकून घेतलं, स्वच्छ वरवंटा धुवून ते पाणी पातेल्यात ओतून घेतलं. आपली मोहरी पण चांगली फुटलेली आहे तेलामध्ये. त्यात जिरी टाकलेली आहे मस्त, जिरीला चांगलं फुलू द्यायचं. त्यानंतर 5-6 कढीपत्त्याची पानं टाकायचे. नंतर कांदा टाकून छान त्याला मस्त लालसर रंग येऊस तर तळून घ्यायचा आहे. खूप करपत बसायचं नाही, नाही तर करपल्यासारखं वास येतो त्याला. छान मस्त गुलाबीसर रंगावर झालं की लगेच हे वाटण टाकायचं आहे, मिरची, लसूण, कोथिंबीरचं. छान त्यालाही तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तेल सुटूस तर 5-1 मिनिटभर मस्त झालेलं आहे तळून. त्यातच टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटोला काही एवढं हे करत बसायचं नाही, मऊ काय झालं नाही तरी चालतो, कारण की ते असं पण थोडासा कच्चा थोडासा असला तरी बेसनामध्ये खूप छान लागतं ते खाण्यामध्ये. तर अशा प्रकारे टोमॅटो हे छान मस्त तळून घेतलेला आहे तेलामध्ये. आता आपण बघूया पुढची तयारी करूया. तर मस्त झालेलं आहे तेही 5-1 मिनिट भर बघू शकता तुम्ही, मस्त झालेलं आहे. आता हे पातेल्यातलं सगळं आपण केलं ना पाणी टाकून बेसन तयार डाळीचं, अशा प्रकारे ते ओतून घ्यायचं आहे कढईमध्ये. थोडंसं पाणी अजून वाढवणार आहे मी, कारण की ह्याला शिजायला थोडा वेळ लागतो कच्ची डाळ असल्यामुळे. त्यामुळे थोडं पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्तच घ्या आणि ह्याला चांगलं फिरवून घ्या, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण जसं बेसन मिक्स करतो ना गुठल्या होऊ नये म्हणून, त्याच प्रकारे हे सगळं मिक्स करायचं आहे.
तुम्ही एकदा ह्या प्रकारे बेसन करून बघा, नक्कीच तुम्ही ते पिठाचं बेसनच विसरून जाताल करायचं, अशाच डाळीचंच बेसन करताल तुम्ही. आणि खूप अर्ध्या वाटीमध्येच बेसन तयार होतं, जास्त डाळही लागत नाही आपल्याला. आणि चवीला तर एकदम भन्नाट अप्रतिम लागतं, तुम्ही नक्की एकदा करून बघा. तर छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला एकदा झाकण लावलं की 10 मिनटं काय झाकण खोलायचं नाही. तर 10 मिनिटांनी बघा मस्त आपलं बेसन तयार आहे खाण्यासाठी. तर पाहू शकता मस्त बघा घट्ट जसं आपण बनवतो ना ह्याचं बेसन डाळ पिठाचं तसेच प्रकारे होतं, पण ह्याची चवच वेगळी लागते, एकदम छान लागतं हे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे मी लास्टला, थोडं एकदा फिरवून घेऊया. तर आपलं बेसनही तयार आहे, कांद्याची पातही तयार आहे. आता मस्त भाकऱ्या थापूया आपण. तर बेसन ठेवून घेतलं बाजूला, भाकरी तापवायसाठी तवा ठेवून होता गॅसवर. त्यानंतर म्हटलं थोडं पीठ मळून घ्यावा. तर एकदम पातळ मस्त भाकऱ्या करायसाठी ना असं गरम थोडं पाणी टाकायचं, त्यामुळं काय होतं भाकऱ्या चिरतही नाही भाकरी करताना आणि तुटतही नाही. मस्त ज्यांना भाकरी करता येत ना तुम्ही नक्की अशा प्रकारे भाकरी करू शकता. गरम गरम पाणी टाकायचं, उलतणीने पहिले पीठ फिरवून घ्यायचं, नाही तर खूप जोरात चटका लागतो. अशा प्रकारे छान मस्त पाणी टाकून मी पीठ मळून घेतलेलं आहे. पाहू शकता असं चांगलं दाबून दाबून पीठ मळून असं गोळा करून घ्यायचं. तर एका वाटीमध्ये मी 3 गोळे केलेले आहेत बघा पिठाचे, 3 भाकऱ्या तयार होणार आहेत आपल्या एका वाटीच्या पिठामध्ये. अशा इक्वल इक्वलमध्ये वाट करून 3 भाग छान गोळे करून घ्यायचे आहेत. मस्त असं गोल गोल फिरवून हातावर असं करून भाकरी थापून घेऊया आपण छानपैकी. खाली पीठ टाकलं, वरी गोळा ठेवला, परत एकदा पीठ टाकलं. आणि जर भाकरी चिटकत असेल तर खालचं पीठ काढायचं, थोडंसं फिरवायचं आणि परत एकदा भाकरी टाकून असं थापून घ्यायचं. त्यामुळं भाकरी तुटत नाही, चिटकतही नाही. छान मस्त भाकरी थापून घेतली. आता भाकरी अशी बघा एका साईडने हे करून एका हातावर उचलून घेतली आणि मस्त तव्यावर टाकून घेतली अशा प्रकारे. आणि 2-1 मिनिटभर थांबायचं, 2 मिनटं, नंतर पाणी लावायचं. पाणी थोडंसं सुकून द्यायचं वरच्या भागचा भाकरीचा, नंतर भाकरी पलटी करायची. त्यामुळं काय होतं भाकरी मस्त भाजली जाते. अशा आलटून पलटून छान दाबून दाबून पहिले खालची साईड सगळी भाजून घ्यायची, नंतर वरची साईड. पातळ केल्यामुळे जास्त काही भाकऱ्या फुगत नाहीत, तर जाड थोडीशी असली की भाकऱ्या मस्त टमाटम फुगतात. तर मी पातळच भाकऱ्या मस्त केलेल्या आहेत, पाहू शकता. ही आपली भाकरी तयार आहे. आता 2 मिरच्या तळल्या होत्या, मिरची थोडंसं खाण्यासाठी लई छान लागतं. कांदा फोडून घेतला होता आणि ही आपली कांद्याची पात आणि हे बेसन. तर कसा वाटला आपला गावरान बेत? आवडला तर प्लीज एक लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भाग्यश्री कुसाळकर ह्या चॅनलला नक्की भेट द्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मस्त खा, स्वस्त राहा.